नमस्कार, मी श्रद्धा मस्के, VARHAD MAZA NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्यासोबत जुळलेले आहे शरदचंद्र पवार गटाचे बबलू भाऊ कुरेशी साहेब. ते आज नगराध्यक्ष पदासाठी आज निवडणूक रिंगणामध्ये उतरलेले आहेत. तुम्ही काय करू शकाल, समाजाला असा कोणता संदेश देणार?
धन्यवाद. विकासचा मुद्दा आहे आमचा आणि आम्ही विकासचे कामं करणार. इथं तुम्ही आमच्यासोबत फिरून राहिले. हे <clears throat> Babli टाटानगरचा एरिया आहे. इथं विकासचे कामं करण्याची खूप खूप जरूरत आहे आणि आम्ही विकासचे कामाच्या मुद्द्यावर जनतासमोर जात आहे. जनताचा चांगला आम्हाला प्रतिसाद आहे आणि आम्ही इथचे जे मुद्दे आहे स्थानिकचे ते सोडण्याचा पूर्ण पूर्ण प्रयत्न करणार. इथचे मुद्दे आम्ही <clears throat> लोकांनी आमच्यासमोर मांडलेले आहे, त्याच्यासाठी आम्ही निवडून आल्यावर हे त्यांचे मुद्दे सोडवायचा पूर्ण प्रयत्न करणार.
जनतेकडून काय प्रतिसाद मिळत आहे? जनता तुम्हाला काय प्रतिसाद देत आहे सध्या तरी?
जनता चांगला प्रतिसाद देत आहे आम्हाला. तुम्ही पहा, आमच्या पाठीशी जनता उभी आहे. हा तुम्हाला दिसत आहे की जनता आमच्या पाठीशी आहे और आम्हाला खात्री आहे की जनता आम्हाला निवडून देणार.
जी आजपर्यंत जी जी विकास कामे झालेली आहेत या गटामध्ये, जे आता सध्या बाबडी आणि टाटानगरमध्ये जी विकास कामे झालेली आहेत, तुम्हाला काय वाटते की कुठे कोणत्या ठिकाणी विकास कामे झालेली आहेत, कुठे नाही झालेली आहेत, यावर तुम्ही काय बोलाल? तुमचं काय मत आहे?
इथं तो कामं दिसत नाही. विकासचे कामं जे आहे तुम्ही पहा ना, रोड आहे ना नाली आहे. इथं विकासचे कामं दिसत नाही. एवढे दिवसापासून टाटानगर जे आहे ते टाटाने दिलेलं आहे टाटानगर यांना. आतापर्यंत इथं विकासचे कामं झालेले नाही आहे. हे जे परिसर आहे पहिले लेगावमध्ये होता असा मला माहीत आहे, ग्रामपंचायतमध्ये, नगरपालिकामध्ये ना होता. तरी पण इथचे विकासचे कामं करता आले असते, इथचे तरी पण विकासचे कामं करता आले असते. इथं 2 वेळा खासदार निवडून दिलेले आहे या लोकांनी आणि आम्ही पण मतदान केलेलं आहे आणि 2 वेळा आता आमदार निवडून दिलेला आहे. तर मग आमदारांना आणि खासदारांना याचे पैसे टाकू शकते ते इथचे विकासचे कामं करलेले असते. त्यांनी काही केलं नाही का? त्यांनी काय दुर्लक्ष केलं यांचे कामं करण्यासाठी, हे तुम्ही त्यांना जाऊन विचारा.
त्याचबरोबर आपल्यासोबत आज जुळलेले आहे जयंत भाऊ वाकोडे. चला तर जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. जयंत भाऊ, तुमच्या कारकिर्दीत तुम्ही आज माजी नगरसेवक म्हणून इथे आहात, त्याबद्दल तुमचे जे विकास कामे आहेत यावर तुम्ही काय बोलाल? तुम्ही समाजाला काय सांगणार यावर?
धन्यवाद. तुम्ही माझ्याशी मला म्हणजे बोलण्याची संधी दिली त्याबद्दल माझे खूप खूप धन्यवाद तुम्हाला. आणि महत्त्वाचा विषय कसा आहे की अशा ठिकाणी तुम्ही आज आलेले आहेत की त्या ठिकाणी समस्याचा उगम आहे. या ठिकाणी जे आपण उभं आहे ना, इथूनच समस्याचा उगम आहे. या लोकांना म्हणजे फार पूर्वी जसं जवळपास 40 एक वर्षाच्या आधी यांना घरं भेटले होते. त्यांचे घरं तिकडे पुरात वाहून गेले होते, म्हणून ते लोक त्यांना इकडे टाटानी, टाटा जे रतन टाटा त्यांनी यांना 2-2 हजार स्क्वेअर फुटाचे प्लॉट दिले, कोणाला 1000 स्क्वेअर फुटाचे प्लॉट दिले. पण आता काय झालं माहीत आहे का, हे 1000 स्क्वेअर फुटाचे प्लॉट, 2000 स्क्वेअर फुटाचे प्लॉट घरं बांधून दिलेले, ते पळके झाले, मोळके झाले. त्यांना आता घरकुलाचा म्हणजे घरकुलाची त्यांना घरकुल भेटायला पाहिजे, सोप्या भाषेत त्यांना घरकुल भेटायला पाहिजे. आणि सरकारनं नियम काय टाकून धरलेला आहे की ज्यांना एक वेळ घर भेटलं, ज्या सरकारी अनुदान ज्यांना भेटलं त्यांना सरकार पुन्हा अनुदान देत नाही. आता आम्ही या एरियात फिरताना आता आम्ही आमचे जे दोन माझा एक सहकारी आहे गुड्डू पटेल म्हणून, आम्ही आता असं ठरवलं की आपण या मुद्द्यावर आता सरकारशी भांडू. आणि मग राहिला विषय या विभागाच्या विकासाचा, तर इथं इच्छाशक्तीची गरज आहे. असा प्रभाग जो गावात नाही आहे, पहा गावात नाही आहे म्हणजे काय की हे लोक या गावातल्या नगरसेवकांना वोटिंग करू शकतात, पण नगरपालिका यांना विकासाची म्हणजे विकासाचं फळ आजपर्यंत यांना दिलं नाही. पण मी या नगराचा नगरसेवक असताना मी माझ्याच्यानं जेवढे प्रयत्न होतील चांगल्यात चांगलं करण्याचं यांच्यासाठी मी खूप प्रयत्न केले. म्हणजे यांना आम्ही मुरूम देऊ शकलो, यांना लाईट देऊ शकलो, यांना चपराशी इथं पाठवून झाडझूड करून घेऊ शकलो, याच्या पुढे आम्ही यांना देऊ शकलो नाही. हे खंत मला आधीपासून आहे आणि म्हणूनच आम्ही ठरवलं की सर्वात पहिले यांना रोड नाल्या आम्ही आल्याबरोबर करून देऊ. विचारू शकता तुम्ही पुढे. आणि माझ्या विकास कामाचा तर हे जे पॉम्पलेट आहे, हे एवढं मोठं कामाचं पॉम्पलेट आजपर्यंत मला तर नाही वाटत कोणत्या नगरसेवकानं छापलं असेल म्हणून. एका पानाचं पॉम्पलेट लोक छापतात, त्याच्यात अर्धे तर फोटोच असतात आणि हे करून ते करू, काय करू हे काही सांगत नाहीत. आणि आम्ही आधी करून दाखवलं, आम्ही आधी करून दाखवलं आणि नंतर आता लोकांना मतं मागायला येत आहे. आणि मतं मागताना आम्ही त्यांच्या या एरियातल्या लोकांशी असं त्यांना जबरदस्ती का नाही करून राहिलो, कारण की ते विकासापासून वंचित राहिलेले आहेत. तिकडे विकासाची गंगा वाहिली, पण यांना विकास म्हणजे काय त्याचे फळं काही चाकता आले नाही. सर्वप्रथम आम्हाला हा जो टाटानगर आहे हा भाग खूप मोठा आहे, म्हणजे 35-40 वर्षापासूनचा हा भाग वसलेला आहे, हा भाग आहे. यांना विकास म्हणून असं यांना बिलकुलच काही संधी भेटली नाही. बरं ठीक आहे, ते ठीक आहे, विकासाची संधी भेटली नाही कारण की दर्यापूर नगरपालिकेच्या क्षेत्राच्या बाहेर होते. पण पण या लोकांनी आमदार निवडून दिले आतापर्यंत, किती खासदार निवडून दिले आतापर्यंत? माझ्या मते 5 ते 10 आमदार आणि खासदार इथं यांचे मतं घेऊन मोठे झाले. कोणी आमदार खासदार होऊन त्यांनी स्वतःचे समजा असे, आता मी तो शब्द नाही बोलणार, पण गले लठ्ठ झाले, पण यांच्याकडे दुर्लक्ष केलं, यांच्याकडे दुर्लक्ष केलं. आणि बाबळी म्हणजे फक्त बा मतासाठी आहे एवढाच यांचा वापर केला आणि त्याच्या सर्वात जास्त यांना त्रास झाला. यांना काही विकासाचा म्हणजे हे भेटलं नाही. आणि आम्ही प्रयत्न केला आणि आम्ही प्रयत्न करून हे आता आमच्या बाबळीच्या विकासाचं आम्ही पत्र लोकांसमोर सादर केलं. हे पत्र घेऊन आम्ही लोकांना मतं मागत आहे की बा आम्ही एवढे कामं केले, आता तुमचीही कामं करू. आणि लोकांना आता संधी आहे की विकासाचा विचार घेऊन जाणाऱ्या लोकांना लोकांनी निवडून द्यावं, हेच माझी जनतेला मागणी आहे.